नमस्कार. आपण नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याबद्दल बोलतो, पण या छत्रपती नावामागे सर्वात मोठा त्याग, सर्वात मोठी दूरदृष्टी आणि प्रेरणा कोणाची होती, तर राजमाता जिजाऊ यांची. आज आपण महाराष्ट्राच्या त्या मातेचा प्रवास पाहणार आहोत ज्यांनी संपूर्ण स्वराज्याला जन्म दिला. जिजाऊंचा जन्म जरी एका मोठ्या सरदार घराण्यात झाला असला तरी त्यांनी आपल्या डोळ्यासमोर पाहिलेलं होतं प्रजेवर होणारा अन्याय आणि परकीय राजवट. त्याचवेळी त्यांनी एक कठोर संकल्प केला, आपला राजा आपलं राज्य. जेव्हा पुण्याची जहागीर मिळाली तेव्हा त्या उजाड भूमीवर त्यांनी शिवाजी महाराजांकडून स्वराज्याची शपथ घेतली. हा क्षण म्हणजे एका क्रांतीचा प्रारंभ. जिजाऊ केवळ आई नव्हत्या, त्या होत्या शिवाजींच्या पहिल्या आणि सर्वश्रेष्ठ गुरु. त्यांनी शिवाजींना केवळ युद्धकला आणि घोडेस्वार शिकवला नाही, तर नीतिमत्ता, न्याय आणि स्त्रियांचा आदर या मूल्यांचे धडे दिले. त्यांनी शिवाजी महाराजांना शिकवलं की राजा केवळ जिंकत नाही, तर तो प्रजेच्या कल्याणासाठी जगतो. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला, पण त्याआधी जिजाऊंनी महाराजांच्या मनात रयतेचा राजा होण्याचा संकल्प रोवला होता. त्यामुळेच शिवाजी महाराजांच्या प्रशासनात कुठेही अन्याय झाला नाही. त्यांच्या प्रत्येक धाडसी निर्णयामागे जिजाऊंचा ठाम विश्वास आणि मार्गदर्शन होतं. जिजाऊ म्हणजे ध्येयावरचा विश्वास आणि अखंड धैर्य. जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत होते तेव्हा महाराष्ट्रात राज्यकारभार कोणी सांभाळला? राजमाता जिजाऊंनी. प्रत्येक संकटात त्यांनी न डगमगता नेतृत्व केलं. त्यांचा आशीर्वाद, त्यांची दूरदृष्टी हीच स्वराज्याची खरी ढाल होती. अखेरीस 6 जून 1674 रोजी जिजाऊंचे जीवनध्येय पूर्ण झाले. त्यांनी आपल्या डोळ्यांनी शिवाजी महाराजांना छत्रपती म्हणून सिंहासनावर विराजमान होताना पाहिलं. हा क्षण एका मातेचा महान तपस्येचा विजय होता. राजमाता जिजाऊंनी आपल्याला शिकवलं की चांगला राजा निर्माण करण्यासाठी चांगली माता असणं किती गरजेचं आहे. त्या केवळ महाराष्ट्राच्या नाही, तर प्रत्येक पिढीच्या प्रेरणास्रोत आहेत. त्यांच्या विचारांना सलाम. राजमाता जिजाऊंच्या महान कार्याला सलाम करण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय जिजाऊ, जय शिवराय नक्की लिहा.